श्री संत सेना नाभिक दुकानदार संघटनेच्या वतीने गजानन महाराजांच्या पालखीतील वारकऱ्यांची मोफत दाढी कटिंग करून त्यांची सेवा करण्यात आली.
श्री संतसेना नाभिक दुकानदार सेवाभावी संस्थेच्या वतीनं सोमवारी गजानन महाराज पालखीचं सात रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात पालखीचा मुक्काम असतो. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान श्री संतसेना महाराज नाभिक दुकानदार सेवाभावी संस्थेच्या वतीनं पालखीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांना दाढी कटिंग करून आपली सेवा प्रदान केली. याचं उद्घाटन पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, हिंदूराव गोरे, पंडित येळगे, प्रकाश जोगीपेटकर, संजय कुमार कांती, अभय कुमार कांती, सामाजिक कार्यकर्ते रुपेश जक्कल यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री संत सेना नाभिक दुकानदार संघ सेवाभावी संस्थेच्या श्री संत गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांसाठी मोफत दाढी व कटिंग सेवेचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. मागील अनेक वर्षापासून नाभिक समाजाच्या वतीनं सेवा देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला होता. तीच परंपरा नाभिक समाज बांधवांनी जोपासली असून नाभिक समाजाच्या वतीनं सोलापूर शहरात उत्तम आणि व्यवस्थित सेवा दिली जाते याचा अनुभव असल्यानं पालखीतील वारकरी सोलापुरात आवर्जून दाढी कटिंग करून घेतात अशी भावना श्री संत सेना नाभिक दुकानदार संघ सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अभयकुमार कांती यांनी व्यक्त केली.
दोन हजार चार पासून ही सेवा देण्याचं काम सुरुवात केली. गेले पंचवीस वर्ष ही सेवा आम्ही देतो. दिंडीतील सहा ते सातशे वारकरी या सर्व वारकऱ्यांची मोफत दाढी कटिंग व त्यांचे पायाची मॉलिश व त्यांचे कपडे धुणे व इस्त्री मारणे व त्यांचे चप्पल असो किंवा त्यांचे बूट असो ते पॉलिश करून देणे अशी सेवा त्या संघटनेच्या माध्यमातून दिली जाते. गेल्या सात आठ वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून या मंडपची सोय केली जाते, टेबल खुर्चीची सोय केली जाते, पण कुठेही वर्गणी न मागता अखंडपणे ही सेवा आम्ही या संस्थेमार्फत करतो.
यावेळी श्री संतसेना नाभिक दुकानदार संघ सेवाभावी संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंद सिंगराल, विद्यमान अध्यक्ष अभयकुमार कांती, उपाध्यक्ष शेखर कोंडापुरे, पांडुरंग पवार, सचिव मोहन जमदाडे, खजिनदार शिवराज हडपत, सहसचिव गोपाळ नडीगोट्टू, कार्याध्यक्ष राजू शुक्लवार, सहसचिव जितेंद्र बेनाळकर, सहखजिनदार महेश श्रीमंगले, मुरली पंदिला, सहकार्याध्यक्ष उमेश शिंदे, राजकुमार धुळखेड, प्रसिद्धी प्रमुख राम राऊत आदींची यावेळी उपस्थिती होती. शहरातील नाभिक दुकानदार सेवाभावी संस्था मोफत सेवा देत असल्यानं पालिकेच्या वतीनं मंडप, टेबल खुर्च्या आदींची व्यवस्था करून देण्यात आली होती. या मोफत दाढी कटिंग सेवेसाठी नाभिक समाजातील बांधवांनी आपला सहभाग नोंदवला होता.